चोपडा तालुक्यातील विरवाडे मालापूर रस्त्यावर शनिवारी घडलेल्या अमानुष कृत्याने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. एका 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे. ही घटना तिच्या लहान बहिणीने गावकऱ्यांना सांगितल्यावर उघडकीस आली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुकेश पुन्हा बारेला याला अटक केली आहे. पीडित मुलगी तिच्या बहिणींसोबत दुपारी 4 ते 5 वाजेच्या सुमारास शेतातून घरी जात असताना मुकेश बारेल याने त्यांच्या मागे येऊन विरवाडे शिवारातील जवळच असलेल्या शेतात नेऊन तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार करत तिच्या डोक्यात दगड घालून तिला ठार मारले आणि तिचा मृतदेह कपाशीच्या शेतात फेकून दिला. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करत आहेत. जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून घटनेनंतर मारेकऱ्याने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. अखेर तो चोपडा आडगाव रस्त्यावर पळून जात असताना पोलिसांच्या हाती लागला. जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधिकारी कविता नेरकर हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोलिसांना या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे निर्देश दिले असून डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी मूक मोर्चा काढत अत्याचार पीडित बालिकेची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन चोपडा शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मधुकर सावळे यांना दिले आहे.
यांनी समाजाबद्दल जी आपल्याला जागरूकता पाहिजे किंवा समाजाची काय हे पाहिजे याबद्दलही थोडक्यात अगदी छानपैकी मांडणी केलेली आहे. या सर्व घटनेत आपण सहभागी होणं गरजेचं आहे. हा कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, पण आपण एक माणूस आहोत आणि माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. मीही आपल्या दुःखात सहभागी आहोत. धन्यवाद.
आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो, अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या पोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते एक 13 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे, हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे. जे काही कायदे असतील, जी काही न्यायव्यवस्था असेल, जे काही समाज बांधव असतील, यांना मी इथनं एक संदेश आणि एक विनंती करतोय की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका. या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना, त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका. त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला, कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाही आहे जगात राहण्याची. अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत, जेव्हा ते आमच्यासमोर मांडत होते, बोलत होते की आम्ही शेतात जायचं कसं, आम्हाला.
NTV news Marathi, Chopra, Jalgaon.